नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी प्रज्ञा जांभेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पंतप्रधानांसह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत रामनाथ कोविंद यांनी दाखल केला राष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीसाठी अर्ज. इस्रोच्या PSLV C-38 या प्रक्षेपकाचं यशस्वी उड्डाण, 31 उपग्रह अवकाशात झेपावले. कन्याकुमारीच्या शैक्षणिक संस्थेच्या नॅनो उपग्रहाचाही समावेश. वैद्यकीय तसंच दंतवैद्यकीय अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी झालेल्या नीट परीक्षेचा निकाल जाहीर. जम्मू काश्मीरमध्ये पाकिस्तान सीमा कृती दलानं केलेल्या हल्ल्यात महाराष्ट्राच्या 2 जवानांना वीरमरण. कल्याणमधल्या नेवाळी गावात विमानतळाच्या मुद्द्यावरून निर्माण झालेली तणावपूर्ण परिस्थिती आता नियंत्रणात. कोल्हापूरमध्ये अंबाबाई मंदिराच्या पुजाऱ्यांना हटवण्याच्या मागणीला जोर, पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांचे जिल्हाधिकाऱ्यांना अहवाल सादर करण्याचे निर्देश. भारत वेस्ट इंडिज दरम्यान आज पोर्ट ऑफ स्पेन इथं पहिला एकदिवसीय क्रिकेट सामना होणार. आणि ऑस्ट्रेलियाई खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत एकेरीच्या सामन्यात के श्रीकांत उपांत्य फेरीत दाखल, सिंधू आणि प्रणीतचं आव्हान संपुष्टात. आता सविस्तर वृत्त. राष्ट्रीय लोकशाही आघाडीचे राष्ट्रपती पदाचे उमेदवार रामनाथ कोविंद यांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह माहिती प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू, भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी, परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज, भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा, ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी तसंच मुरली मनोहर जोशी उपस्थित होते. केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले, भाजपा शासित राज्यांचे मुख्यमंत्री, सहकारी पक्षांचे मुख्यमंत्री तसंच भाजपा आणि सहकारी पक्षांचे ज्येष्ठ नेते आणि खासदार राजू शेट्टी यावेळी उपस्थित होते. अर्ज दाखल केल्यानंतर कोविंद यांनी पहिल्यांदाच पत्रकारांशी संवाद साधला. राष्ट्रपती पद हे सर्वोच्च असून या पदाची शान राखण्याचा मी प्रयत्न करेन, तसंच देशाच्या विकासासाठी सदैव तत्पर राहीन असा विश्वास कोविंद यांनी यावेळी व्यक्त केला.
पद दलगत राजनीति से ऊपर होना चाहिए। देश को सर्वांगीण विकास, नौजवानों की आशा और आकांक्षा, आधुनिक शिक्षा को बढ़ावा मिले। और मित्रों, कुछ ही वर्षों बाद हम आज़ादी के 75 साल सेलिब्रेट करने वाले हैं। ऐसे समय में भारत का निरंतर विकास होता रहे और उसके निर्माण का सपना पूरा हो, इसके लिए मैं सदैव प्रयासरत रहूंगा।
राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी विरोधी पक्षानं लोकसभेच्या माजी अध्यक्ष मीरा कुमार यांची उमेदवारी काल जाहीर केली. उमेदवार निश्चित करण्यासाठी काल नवी दिल्लीत झालेल्या विरोधी पक्षांच्या बैठकीनंतर काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी यांनी ही घोषणा केली. राष्ट्रपतीपदासाठी 17 जुलैला मतदान होणार आहे, तर 20 जुलैला मतमोजणी होईल. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांचा कार्यकाळ 24 जुलैला संपणार आहे. आंध्र प्रदेशमधल्या श्रीहरिकोटा इथून आज सकाळी 9:29 इस्रोच्या PSLV C-38 या प्रक्षेपकानं यशस्वी उड्डाण केलं. कार्टोसॅट 2 सह इतर 31 उपग्रहांचं प्रक्षेपण यावेळी करण्यात आलं. कार्टोसॅट 2 उपग्रहाद्वारे मिळणारी माहिती शहर आणि ग्रामीण नियोजन, भौगोलिक माहिती यासाठी उपयुक्त ठरणार आहे. तसंच दहशतवादी छावण्या आणि बँकर्सची माहिती मिळण्यासाठी त्याचा उपयोग होणार आहे. इतर उपग्रहांमध्ये 29 नॅनो उपग्रह इतर देशांचे असून एक नॅनो उपग्रह कन्याकुमारी जिल्ह्यातल्या एका शैक्षणिक संस्थेनं तयार केला आहे. या सर्व 31 उपग्रहांचं एकूण वजन 955 किलोग्रॅम आहे. कुलभूषण जाधव यांच्या कबुली जबाबाच्या पाकिस्ताननं जाहीर केलेल्या नव्या ध्वनिचित्रफितीबाबत भारतानं पाकिस्तानला फटकारलं आहे. जाधव यांचा हा व्हिडिओ बनावट असून पाकिस्ताननंच त्याची निर्मिती केली आहे. मात्र सत्य कुणीच लपवू शकत नाही अशा कठोर शब्दात परराष्ट्र मंत्रालयानं या व्हिडिओबाबत प्रतिक्रिया दिली. जाधव यांच्या फाशीच्या शिक्षेबाबत आंतरराष्ट्रीय न्यायालयातल्या खटल्यावर या व्हिडिओचा कुठलाच परिणाम होणार नाही अशी आशा परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते गोपाळ बागले यांनी व्यक्त केली. बनावट व्हिडिओ जाहीर करून पाकिस्ताननं आंतरराष्ट्रीय न्यायालयाचा अवमान आणि शिक्षेला दिलेल्या स्थगितीचा भंग केला असून हा मुद्दा आंतरराष्ट्रीय न्यायालयासमोर तात्काळ उपस्थित करावा असं मत सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी काल अहमदनगरमध्ये दूरदर्शनशी बोलताना व्यक्त केलं.
ज्या गुन्ह्याला पाकिस्तानचं लष्करी न्यायालय शिक्षा देतं त्या शिक्षेच्या विरुद्ध तो लष्कराच्या मुख्य न्यायालय चीफकडे तो पुकार मागू शकतो. परंतु येथे हा व्हिडिओ हे दर्शवतो की कुलभूषण जाधव यांनी त्यांच्या न्यायालयाला चुनौती देण्याच्या ऐवजी, आव्हान देण्याच्या ऐवजी ते दयेची मागणी करतात. कोणताही विचारी मनुष्य असं करू शकत नाही, फक्त वेडा मनुष्य करेल. आणि कुलभूषण जाधव तर हे माजी लष्करी अधिकारी होते असं पाकिस्तानचंच म्हणणं आहे. पाकिस्तानचं ढोंग आणि पितळ हे उघडं पडलेलं आहे.
जम्मू काश्मीरमध्ये पूंछ जिल्ह्यात प्रत्यक्ष नियंत्रण रेषेलगत गस्त घालताना पाकिस्तानच्या सीमा कृती दलानं काल केलेल्या हल्ल्यात भारताचे 2 जवान शहीद झाले. यात औरंगाबाद जिल्ह्यातले नाईक संदीप जाधव आणि कोल्हापुरातले शिपाई सावंत माने यांना वीरमरण आलं. संदीप जाधव हे औरंगाबादमधल्या केळगाव मुर्डेश्वरचे रहिवासी आहेत. त्यांचं पार्थिव आज संध्याकाळी औरंगाबाद इथं आणण्यात येणार आहे. त्यांच्या मृत्यूमुळे संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे. जाधव 2002 मध्ये सैन्यात भरती झाले होते. शिपाई सावंत माने यांचं पार्थिव उद्या त्यांच्या मूळगावी आणण्यात येणार आहे. दरम्यान पाकिस्तानच्या सीमा कृती दलानं केलेला या वर्षातला हा तिसरा हल्ला आहे. वैद्यकीय तसंच दंतवैद्यकीय अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी झालेल्या नीट अर्थात राष्ट्रीय पात्रता प्रवेश परीक्षेचा निकाल आज जाहीर झाला. सीबीएसईच्या अधिकृत संकेतस्थळावर विद्यार्थ्यांना हा निकाल पाहता येईल. नीट परीक्षेचा निकाल जाहीर करायला मद्रास उच्च न्यायालयानं स्थगिती दिली होती. मात्र सीबीएसईनं मद्रास उच्च न्यायालयाच्या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं होतं. सीबीएसईच्या याचिकेवर सुनावणी देताना सर्वोच्च न्यायालयानं नीट परीक्षेचा निकाल जाहीर करण्याचे निर्देश 12 जूनला दिले होते. त्यानुसार आज हा निकाल जाहीर झाला. कर्जमाफीचा लाभ अधिकाधिक शेतकऱ्यांना मिळावा या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्यात आज नवी दिल्लीत चर्चा झाली. कर्जमाफीबाबत राज्य सरकारमधले मंत्री विविध राजकीय पक्षांशी चर्चा करत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून मुख्यमंत्र्यांनी आज शरद पवारांची भेट घेतली. यावेळी महसूल मंत्री चंद्रकांत पाटील तसंच राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते दिलीप वळसे पाटील, सुनील तटकरे आणि धनंजय मुंडे उपस्थित होते. शेतकऱ्यांचं 1 लाख रुपयांपर्यंतचं कर्ज माफ करण्याची योजना आहे. याचा लाभ 83% शेतकऱ्यांना होणार असून यासाठी 25,000 कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. यासोबतच नियमित कर्ज भरणाऱ्यांसाठी वेगळी योजना तयार केली जाईल. यासह अनेक मुद्द्यांवर यावेळी चर्चा झाली असून शरद पवार यांनी यासंदर्भात सूचना केल्या तसंच मार्गदर्शनही केलं अशी माहिती चंद्रकांत पाटील यांनी बैठकीनंतर पत्रकारांना दिली. राज्याची आर्थिक परिस्थिती आणि शेतकऱ्यांचं समाधान याचा समतोल साधावा अशी सूचना पवारांनी केल्याचं पाटील यांनी सांगितलं. कर्जमाफीची संपूर्ण योजना समजून घेत या योजनेचं पवार यांनी स्वागत केल्याचा दावा चंद्रकांत पाटील यांनी यावेळी केला. ठाणे जिल्ह्यातल्या कल्याण इथल्या नेवाळी गावात विमानतळासाठी जमीन संपादनाच्या मुद्द्यावरून निर्माण झालेलं हिंसक आंदोलन आता नियंत्रणात आहे. विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी आज नेवाळी इथं जाऊन पॅलेट गनमुळे जखमी झालेल्या आंदोलकांची भेट घेतली. भाजपाचं हे सरकार आंदोलकांसोबत गोळ्यांची भाषा बोलतं असा आरोप त्यांनी यावेळी केला. सरकारनं आंदोलकांची बाजू नीट ऐकून घ्यावी अशी मागणी विखे पाटील यांनी यावेळी केली. हे आंदोलन नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांनी काल पॅलेट गनचा वापर केला. गावकऱ्यांनी केलेल्या दगडफेकीत 12 पोलीस जखमी झाले तर पॅलेट गनच्या गोळीबारात 11 गावकरी जखमी झाले.
भारतीय जनसंघाचे संस्थापक, संपूर्ण जम्मू काश्मीरचे पुरस्कर्ते आणि थोर शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांची आज पुण्यतिथी. मुखर्जी यांची भारत स्वातंत्र्य झाल्यावर पंडित नेहरू यांच्या पहिल्या केंद्रीय मंत्रिमंडळात उद्योग आणि पुरवठा मंत्री म्हणून निवड झाली. मात्र 1950 मध्ये नेहरू लियाकत अली खान कराराच्या निषेधार्थ त्यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला. त्यांच्या मंत्रिपदाच्या कारकिर्दीत चित्तरंजन चलनशील यंत्र कारखाना आणि सिंद्री खत कारखाना या दोन भव्य प्रकल्पांची सुरुवात होऊन देशाच्या औद्योगिक विकासात मोलाची भर पडली. काँग्रेसला शह देण्यासाठी त्यांनी 1951 मध्ये भारतीय जनसंघाची स्थापना केली. 1952च्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीत ते जनसंघातर्फे लोकसभेवर निवडून आले. संसदेत विरोधी पक्षांची आघाडी स्थापन करून त्याचं नेतृत्व त्यांनी केलं. जम्मू काश्मीरच्या संपूर्ण विलिनीकरणासाठी त्यांनी मोहीम सुरू केली. तत्कालीन जम्मू काश्मीर सरकारनं त्यांच्या राज्यप्रवेशावर बंदी घातली तेव्हा ते बंदी मोडून त्यांनी जम्मू काश्मीरमध्ये प्रवेश केला. त्यांना अटक झाली. त्यानंतर 1953 मध्ये तुरुंगवासातच त्यांचा मृत्यू झाला. मुखर्जी स्वातंत्र्यपूर्व काळात काही काळ हिंदू महासभेतही होते. मुख्यमंत्री, मंत्री, सनदी अधिकारी, आमदार यांच्यासह सर्व राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनी आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना मदत म्हणून आपला एक दिवसाचा पगार मुख्यमंत्री सहायता निधीत जमा करावा असं आवाहन राज्य सरकारनं केलंय. तशा आशयाची अधिसूचना सरकारनं जारी केली आहे. शेतकऱ्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी ही रक्कम वापरली जाईल असं या अधिसूचनेत म्हटलं आहे. मिठी नदीच्या विकासाबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मुख्य सचिवांनी दुर्लक्ष केलं नसून राष्ट्रीय हरित लवादानं 25 एप्रिल 2013ला मिठी नदीच्या कामाला स्थगिती दिल्यामुळे प्राधिकरणाकडून मिठी नदीशी संबंधित विकासाची कामं हाती घेता आली नाहीत. ही बाब न्यायप्रविष्ट असल्यामुळे या संदर्भात मिठी नदी प्राधिकरणाची बैठक घेणं संयुक्तिक नाही असं MMRDAच्या वतीनं सांगण्यात आलं आहे. दरवर्षी पावसाळा सुरू होण्यापूर्वी मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली मुंबईतल्या विविध संस्थांबरोबर मिठी नदीच्या कामासंबंधी तसंच गाळ काढण्यासंबंधी बैठक घेण्यात येते असंही MMRDAच्या वतीनं स्पष्ट करण्यात आलं. ज्ञानोबा माऊली तुकाराम असा जयघोष करत विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरपूरकडे निघालेल्या संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीनं आज जेजुरीहून वाल्हेच्या दिशेनं प्रस्थान केलं. यावेळी वारकऱ्यांनी आज दौडजखिंड इथं न्याहारी केली. वाल्हे ही वाल्मिकी ऋषींची कर्मभूमी असून त्यांना नमन करण्यासाठी वाल्मिकी ऋषींच्या समाधीस्थळी दर्शनासाठी गर्दी झाली. रात्री वाल्हे इथं ज्ञानेश्वरांची पालखी मुक्कामी राहील. उद्या नीरेचं स्नान करून ज्ञानेश्वरांची पालखी सातारा हद्दीत लोणंदमध्ये प्रवेश करेल. तर संत तुकाराम महाराजांची पालखी आज वरवंडहून निघून पाटस, वासुंदे, खराडवाडे मार्गे उंडवडी इथं तुकारामांची पालखी मुक्कामी राहील.
तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल, देव विठ्ठल देव पूजा विठ्ठल, तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल, तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल, तीर्थ विठ्ठल क्षेत्र.
वारकरी संप्रदायाला रामकृष्ण हरी हा मंत्र देणारे आणि संत तुकाराम महाराजांचे गुरु केशव चैतन्य म्हणजेच बाबाजी चैतन्य यांच्या दिंडीचं पुणे जिल्ह्यातल्या ओतूर इथून आज सकाळी पंढरपूरकडे प्रस्थान झालं. पुणे जिल्ह्यातून पंढरपूरकडे जाणाऱ्या मानाच्या दिंड्यांपैकी ही एक मानाची दिंडी आहे. पालखी मार्गावर ठिकठिकाणी या दिंडीचं भाविकांनी मोठ्या उत्साहात स्वागत केलं. ओतूर आळेफाटा अहमदनगर मार्गे ही दिंडी पंढरपूरसाठी मार्गस्थ होईल. वाशिम जिल्ह्यातल्या रिसोड तालुक्यातल्या हिवरापेन गावानं 14व्या वित्त आयोगाच्या निधीचा वापर करून शुद्ध पिण्याच्या पाण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. 1700 लोकवस्ती असलेल्या गावातले सगळे जलस्रोत फ्लोराईडयुक्त असल्यानं गावाला शुद्ध पाणी मिळत नव्हतं. त्यामुळे ग्रामस्थांना हाडाच्या तसंच दातांच्या समस्या भेडसावू लागल्या. मात्र वित्त आयोगाच्या योजनेतून 3 लाख रुपये खर्च करून पाणी शुद्धीकरणाचं यंत्र लावण्यात आलं. त्यामुळे शुद्ध पाणी मिळून आजारांवर नियंत्रण मिळवणं शक्य झालं. त्याचबरोबर ग्रामपंचायतीनं 5 रुपयांमध्ये 20 लिटर शुद्ध पाण्याचं वाटपही सुरू केलं. याबाबत गावकऱ्यांनी समाधान व्यक्त केलं आहे.
ठिकाणी एक वर्ष झाले आरोद्वारे शुद्ध पाणी पुरवठा केला जात आहे आणि सर्व गावातील 100% घरांना शुद्ध पाणी पुरवठा भेटत आहे. त्याच्यामुळे जे काही पायाचे हाडाचे जे दुखण्याचे आजार होते आणि दात खराब झालेले होते, आता ते त्याचा बराच परिणाम या शुद्ध पाण्यामुळे या ठिकाणी दिसत आहे. जो दवाखान्यावर होणारा खर्च होता त्याच्यामुळे या दवाखान्याचा खर्च आमचा या ठिकाणी वाचलेला आहे.
कोल्हापुरातल्या अंबाबाई मंदिराचे श्रीपूजक नगरसेवक अजित ठाणेकर यांना काल पुजारी हटाव मोहिमेच्या आंदोलकांनी पालकमंत्र्यांच्या उपस्थितीतच मारहाण केली. पुजाऱ्यांना हटवण्यात यावं या आंदोलकांच्या मागणीसंदर्भात कोल्हापूरचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी जिल्हाधिकाऱ्यांना 3 महिन्यात अहवाल देण्याचे निर्देश दिले आहेत. गेल्या शुक्रवारी कोल्हापूरच्या अंबाबाईला पुजारी बाबूराव ठाणेकर आणि अजित ठाणेकर यांनी पारंपरिक काठापदराची साडी न नेसवता भाविकांना दिलेली घागरा चोळी नेसवली. त्याचे तीव्र पडसाद उमटले. परिणामस्वरूप अजित ठाणेकर यांना पुजारी हटाव मोहिमेच्या आंदोलकांनी चंद्रकांत पाटील यांच्यासमोरच मारहाण केली. आंदोलनकर्त्यांची बाजू ऐकल्यानंतर पाटील यांनी जिल्हाधिकाऱ्यांना प्रकरणाचा अहवाल देण्याचा हा आदेश दिला.
श्रीपूजकांना मंदिरामध्ये असणारे अधिकार या विषयावर कलेक्टरांच्या अध्यक्षतेखाली आज आपण एक समिती नेमली आहे. इंद्रजित सावंत, दिलीप देसाई, दिलीप पाटील, संजय पवार अशा काही जणांना आपण या समितीत घेऊ. जरा कलेक्टर बसून विचार करतील. बार कौन्सिलचा एखादा वकील, एखादा रिटायर्ड जज, एखादी महिला, दोन महिला, अशा सगळ्यांची तर अशी एक समिती नेमून 3 महिन्यामध्ये लगातार त्यांनी सुनावणी घेऊन याचा एक अहवाल विधी न्याय विभागाला सादर करावा. कारण हे मंदिर विधी न्याय विभागाच्या अंतर्गत येतं आणि विधी न्याय विभाग ह्याचे जे वेगवेगळे कोर्ट डिसिजन्स आहेत त्या सगळ्याचा अभ्यास करून निर्णय करेल.
असंख्य भक्त मंडळी सर्वच पक्षाची एकत्र येऊन आमचा लढा हा कुठल्या जातीपाती विरुद्ध नाही आहे, परंतु उर्मट श्रीपूजक आहेत, आई अंबाच्या नावावर लाखो कोटी रुपये मिळवत आहेत आणि पुन्हा विटंबना करतायत, आमच्या भावनेशी खेळतायत, अशा लोकांच्या विरोधात आमचा हा लढा आहे. शासनाने त्यांचा बंदोबस्त करावा, अन्यथा श्रीपूजकांचा बंदोबस्त इथले भाविक करण्यास समर्थक आहेत.
पुण्यातल्या गिरीप्रेमी संस्थेकडून यंदाच्या मोसमात 3 गिर्यारोहण मोहिमांचं आयोजन करण्यात आलं आहे. आज हे गिर्यारोहक गिर्यारोहणासाठी निघाले. बँक ऑफ महाराष्ट्राचे महाव्यवस्थापक नंदकुमार पुजारी यांच्या हस्ते काल या गिर्यारोहकांना मोहिमेचा ध्वज प्रदान करण्यात आला. ज्येष्ठ लेखक सदाशिव शिवदे आणि दिग्दर्शक किरण यज्ञोपवीत यावेळी उपस्थित होते. या मोहिमेसंदर्भात कारगिलमधल्या माउंट कून आणि नून आणि हिमाचलमधल्या माउंट CB 13 ही शिखरं 15 गिर्यारोहकांचे 3 गट सर करणार आहेत.
पहिल्यांदा मला वाटतं असं घडतंय की एका महिन्यात म्हणजे जुलै या महिन्यामध्ये या तिन्ही मोहिमा जाणार आहेत. लेह लडाखमध्ये 2 मोहिमा आहेत आणि हिमाचल प्रदेशमध्ये एक मोहीम आहे. माउंट नून आणि माउंट कून ही 7000 मीटर उंचीची शिखरं आहेत आणि त्याबरोबरच चंद्रभागा रेंज म्हणजे CB 13 म्हणून एक पीक आहे. त्या चंद्रभागा रेंजमध्ये म्हणजे लाहोल स्पितीमध्ये हे पीक येतं. हिमाचल प्रदेशमध्ये 6000 मीटर उंचीचं हे पीक आहे. त्या ठिकाणी गिरिप्रेमीचा एक संघ चालला आहे. गिरिप्रेमीचे एकूण 14 चांगले गिर्यारोहक या तिन्ही मोहिमांमध्ये सहभाग घेत आहेत.
जे नवीन गिर्यारोहक तयार झालेले आहेत त्यांना पुढे जाऊन 8000 म्हणजे 8000 शिखरं सर करायची असतील तर तेवढ्या उंचीचा सराव व्हावा, त्याचा अनुभव मिळावा म्हणून आपल्याला एक 7000 शिखराची संधी त्यांना देणं क्रमप्राप्त होतं आणि त्या दृष्टिकोनातून आपण या मोहिमेची आखणी केलेली आहे.
मागेल त्याला शेततळं या महत्वाकांक्षी योजनेची आदिवासी उपयोजना क्षेत्रात आणि कोकणात व्याप्ती वाढावी यासाठी जमीन धारणेची मर्यादा कमी करण्याचा निर्णय घेतल्याची माहिती रोजगार हमी योजना मंत्री जयकुमार रावल यांनी दिली. या निर्णयानुसार आता आदिवासी क्षेत्रात 60 गुंठ्यांवरून 40 गुंठे तर कोकणात 60 गुंठ्यांवरून 20 गुंठे इतकी जमीन धारणेची मर्यादा कमी झाली आहे.
कोकणची भूरचना विचारात घेता सलग समतल जमिनीचं प्रमाण कमी आहे. त्यामुळे मागेल त्याला शेततळं ही योजना राबवताना अडचणी येत होत्या. या बाबींचा विचार करून कोकणासाठी किमान धारणा क्षेत्र 20 गुंठे करण्यात आलं आहे. यामुळे आता कोकणातही ही योजना मोठ्या प्रमाणात राबवण्यात येईल असं रावल म्हणाले. दिवंगत IPS अधिकारी दीपक जोग यांच्या स्मरणार्थ दिला जाणारा 2016चा दीपक जोग मेमोरियल पुरस्कार जे जे मार्ग पोलीस ठाण्याच्या पथकाला देण्यात आला. माजी पोलीस महासंचालक जुलियन रिबेरो यांच्या हस्ते हा सन्मान पथकाला प्रदान करण्यात आला. अल्पवयीन मुलीचं अपहरण केल्याप्रकरणीचा तपास या पथकानं अवघ्या 18 दिवसात केला आणि या गुन्ह्यात 2 अल्पवयीन मुलांना अटक केली. या कामगिरीबद्दल जे जे मार्ग पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक हेमंत बावधनकर यांच्या पथकाचा हा सन्मान झाला. परिमंडळ 1चे पोलीस उपायुक्त डॉक्टर मनोज कुमार शर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली या पथकानं काम केलं. मुंबईतल्या डंकन रोडमधल्या घरातून 3.5 वर्षांच्या मुलीचं अपहरण 6 डिसेंबर रोजी करण्यात आलं होतं. त्याचा छडा लावण्यासाठी पोलीस निरीक्षक हेमंत बावधनकर, पोलीस उपनिरीक्षक धीरज भालेराव, सय्यद मुल्ला, दीपक पाटील, भास्कर जाधव या पथकानं सापळा रचून खंडणीसाठी मुलीला पळवणाऱ्या मुलांना अटक केली. गुन्ह्याच्या तत्परतेनं शोध लावणाऱ्या पथकाला दीपक जोग मेमोरियल पुरस्कारानं सन्मानित केलं जातं. अफगाणिस्तान आणि आयर्लंडच्या क्रिकेट संघाला आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेनं कसोटी क्रिकेटचा दर्जा दिला आहे. याआधी 50 षटकांच्या एकदिवसीय क्रिकेट आणि Twenty20साठीचं परिषदेकडून मान्यता देण्यात आली होती. इंग्लंडमध्ये लंडन इथं सुरू असलेल्या हॉकी वर्ल्ड लीग सेमीफायनल स्पर्धेतलं भारताचं आव्हान संपुष्टात आलं आहे. काल झालेल्या उपांत्यपूर्व फेरीच्या सामन्यात मलेशियानं भारतावर 3-2 असा विजय मिळवला. या सामन्यात भारतीयांनी तब्बल 7 पेनल्टी कॉर्नर वाया घालवले, तर मलेशियानं 3 पेनल्टी कॉर्नरवर गोल करून विजय मिळवला. अत्यंत अटीतटीच्या झालेल्या सामन्यात दोन्ही संघांनी वेगवान खेळाचं प्रदर्शन केलं, मात्र कमजोर बचावामुळे भारताला पराभवाचा सामना करावा लागला. ऑस्ट्रेलियाई खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत आज भारताच्या किदंबी श्रीकांतनं उपांत्य फेरीत धडक मारली. भारताच्याच बी साई प्रणीत बरोबर झालेल्या सामन्यात श्रीकांतनं साई प्रणीतचा 25-23, 21-17 असा सरळ गेममध्ये पराभव करत उपांत्य फेरी गाठली. महिला एकेरीत मात्र पी सिंधूचं आव्हान संपुष्टात आलं. तायवानच्या ताय झुईंग सोबत झालेल्या चुरशीच्या लढतीत पहिला गेम सिंधू 21-10च्या मोठ्या फरकानं जिंकली. मात्र पुढच्या 2 गेममध्ये सिंधू चमकदार कामगिरी करू शकली नाही. सायना नेहवालची चीनच्या सुन युशी लढत सुरू आहे.
भारत आणि वेस्ट इंडिजमधल्या 5 एकदिवसीय सामन्यांच्या मालिकेतला पहिला क्रिकेट सामना आज पोर्ट ऑफ स्पेन इथं क्वीन्स पार्क ओव्हलवर होणार आहे. वेस्ट इंडिजनं अफगाणिस्तान विरुद्धच्या मालिकेतला संघ कायम ठेवला असून जेसन होल्डर या संघाचं नेतृत्व करत आहे. भारत ही संपूर्ण मालिका प्रशिक्षकाशिवाय खेळणार आहे. त्यामुळे कर्णधार विराट कोहलीला अंतिम संघ निवडीचं पूर्ण स्वातंत्र्य असेल. रोहित शर्माला या मालिकेसाठी विश्रांती दिली असल्यामुळे अजिंक्य रहाणेला सलामीला खेळण्याची संधी मिळू शकेल. आता हवामान वृत्त. देशाच्या काही भागात मोसमी पावसाला विलंब होत असला तरी यंदा मोसमी पाऊस सरासरी एवढा होईल असा अंदाज दिल्लीतल्या प्रादेशिक हवामानशास्त्र विभागातल्या शास्त्रज्ञांनी वर्तवला आहे. मोसमी पाऊस राज्यात पुढे सरकत विदर्भाच्या आणखी काही भागात पोहोचला आहे. मात्र राज्यात अजूनही पावसानं हवा तसा जोर धरलेला नाही. आतापर्यंत राज्यातल्या 8 जिल्ह्यांमध्ये सरासरीपेक्षा कमी, 10 जिल्ह्यात सरासरी इतका, तर 16 जिल्ह्यांमध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडला आहे. गडचिरोली, गोंदिया, नागपूर, नंदुरबार, धुळे, ठाणे, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये सरासरीपेक्षा कमी पाऊस पडला आहे. येत्या 2 ते 3 दिवसात परिस्थितीत बदल होईल आणि 24 जून नंतर पाऊसमान सुधारेल अशी शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. येत्या 48 तासात राज्यात अनेक ठिकाणी पाऊस पडेल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधानांसह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत रामनाथ कोविंद यांनी दाखल केला राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी अर्ज. इस्रोच्या PSLV C-38 या प्रक्षेपकाचं यशस्वी उड्डाण, 31 उपग्रह अवकाशात झेपावले. कन्याकुमारीच्या शैक्षणिक संस्थेच्या नॅनो उपग्रहाचाही समावेश. वैद्यकीय तसंच दंतवैद्यकीय अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी झालेल्या नीट परीक्षेचा निकाल जाहीर. जम्मू काश्मीरमध्ये पाकिस्तान सीमा कृती दलानं केलेल्या हल्ल्यात महाराष्ट्राच्या 2 जवानांना वीरमरण. कल्याणमधल्या नेवाळी गावात विमानतळाच्या मुद्द्यावरून निर्माण झालेली तणावपूर्ण परिस्थिती आता नियंत्रणात. कोल्हापूरमध्ये अंबाबाई मंदिराच्या पुजाऱ्यांना हटवण्याच्या मागणीला जोर, पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांचे जिल्हाधिकाऱ्यांना अहवाल सादर करण्याचे निर्देश. भारत वेस्ट इंडिज दरम्यान आज पोर्ट ऑफ स्पेन इथं पहिला एकदिवसीय क्रिकेट सामना होणार. आणि ऑस्ट्रेलियाई खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत एकेरीच्या सामन्यात के श्रीकांत उपांत्य फेरीत दाखल, सिंधू आणि प्रणीतचं आव्हान संपुष्टात. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री वाहिनीवर.